नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा आपली सोयाबीनची सरासरी उत्पादकता मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. जगातील एक नंबरच्या सोयाबीन उत्पादक असलेल्या ब्राझीलची हेक्टरी उत्पादकता सुद्धा यंदा घटली आहे. पण या ब्राझीलची यंदाची सरासरी उत्पादकता नेमकी किती आहे हे तुम्हाला माहिती आहे का? हे आपण या व्हिडिओतून जाणूनच घेणार आहोत. पण सध्या ब्राझीलमधून काही महत्त्वाच्या घडामोडीसुद्धा पुढे येत आहेत, कारण ब्राझीलची सोयाबीनची काढणी सध्या वेगानं सुरू असून निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन काढून झालं आहे. आणि दुसरीकडं ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाचे अंदाज हे आता महिन्यागणिक आपल्याला कमी कमी होताना दिसत आहेत आणि या सगळ्या घडामोडींचा आपल्याला थेट परिणाम सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारावर दिसून येतोय. आपण सुरुवातीला ब्राझीलमधील नेमकी उत्पादकता किती आहे याचा आढावा घेऊयात. तर ब्राझीलच्या काही संस्थांनी दिलेल्या अंदाजानुसार ब्राझीलमधील आतापर्यंत पंचावन्न टक्के सोयाबीनची काढणी झाली आहे. म्हणजेच काय, तर निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन हे आतापर्यंत काढून झाले. त्यामुळं ब्राझीलमधील शेतकऱ्यांना हेक्टरी उत्पादकता किती मिळते याची आता स्पष्टता येते. ब्राझीलमधील अनेक संस्थांनी आपले सरासरी उत्पादकताचे अंदाज जाहीर केले, पण ब्राझील सरकारची म्हणजे सरकारी जी संस्था आहे कोनाब, या संस्थेने असा अंदाज दिला आहे की यंदा शेतकऱ्यांना बत्तीस क्विंटल त्रेपन्न किलो एवढी हेक्टरी सरासरी उत्पादकता मिळते, म्हणजेच आपल्यापेक्षा कितीतरी जास्त. आता यंदा तुम्हाला किती उत्पादकता मिळाली आणि ब्राझीलची उत्पादकता किती आहे याचं गणित तुम्ही स्वतःसुद्धा मांडू शकता आणि हे गणित आम्हाला सुद्धा कळवा कमेंटच्या माध्यमातून. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ब्राझीलची काढणी आतापर्यंत पंचावन्न टक्के पूर्ण झाली आहे. काही भागांमध्ये नुकताच पाऊस पडलेला आहे, त्यामुळं त्या भागातील काढणी आता काहीशी उशिरा होते. सोयाबीन लागवडीच्या काळामध्ये ब्राझीलमधील काही भागांमध्ये पाऊस उशिरा आला होता, त्यामुळं पेरण्या देखील उशिरा झाल्या आणि हे सोयाबीन आता काढणीच्या टप्प्यामध्ये येत आहे, म्हणजेच सोयाबीन पक्वतेच्या स्थितीत आहे. आता ह्या सोयाबीनची काढणी पुढच्या काही दिवसांमध्ये पूर्ण होईल असं सुद्धा येथील काही संस्थांचं म्हणणं आहे. पण थोडक्यात काय, ब्राझीलमध्ये यंदा सोयाबीनची काढणीसुद्धा वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये होताना आपल्याला दिसून येते. आता आपण बघितलं की ब्राझीलची हेक्टरी सरासरी उत्पादकता किती आहे, म्हणजेच बत्तीस क्विंटल त्रेपन्न किलो. पण ही उत्पादकता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल सात टक्क्यांनी कमी झाल्याचं येथील सरकारचं म्हणणं आहे. म्हणजेच यंदा ब्राझीलची उत्पादकता सात टक्क्यांना कमी झाली, त्यामुळे साहजिकच ब्राझीलच्या उत्पादनाचे अंदाजसुद्धा कमी झाले आहेत. आता कोनाब या संस्थेने आपला मार्च महिन्याचा अंदाज दिला आणि मार्च महिन्याच्या आपल्या अहवालामध्ये कोनाब या संस्थेने फेब्रुवारीमध्ये जो अंदाज दिला होता त्यामध्ये जवळपास पावणे दोन टक्क्यांची कपात केली आणि ब्राझीलचं उत्पादन हे एक हजार चारशे एकोणसत्तर लाख टनांवर स्थिरावेल असा अंदाज दिला आहे. यापूर्वीचा अंदाज होता एक हजार चारशे चौऱ्याण्णव लाख टनांचा. म्हणजेच उत्पादकता घटल्याचा फटका ब्राझीलमधील एकूण उत्पादनाला बसताना दिसतोय आणि त्यामुळेच अंदाजामध्ये कपात होते हे समोर येत आहे. आता ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाचे जे काही अंदाज येत आहेत त्या अंदाजावरून बहुतेक शेतकऱ्यांचा गोंधळ उडताना आपल्याला दिसतोय. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की अनेक संस्था आहेत की ज्या ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाचे अंदाज देत असतात. मग ह्या अनेक संस्था का देत असतात? कारण ब्राझील जागतिक पातळीवर सोयाबीन उत्पादनात एक नंबरला आहे.
आणि ब्राझीलच्या उत्पादनानुसार आपल्याला जागतिक सोयाबीनचा बाजार हा फिरताना दिसतोय, म्हणजेच दरात चढ उतार होताना दिसत आहेत. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष हे ब्राझीलच्या उत्पादनाकडे असतं. आता प्रामुख्यानं ब्राझीलच्या उत्पादनाचे अंदाज देणाऱ्या दोन ते तीन संस्था आहेत आणि ज्यांच्याकडे गांभीर्यानं पाहिलं जातं. त्यापैकी पहिली आहे ब्राझीलच्या सरकारचीच कोनाब ही संस्था आणि दुसरी आहे अमेरिकेचा कृषी विभाग म्हणजे यू एस डी ए. त्यासोबतच इतर काही पाच सहा संस्था आहेत की ज्या ब्राझीलच्या उत्पादनाचे अंदाज, तेथील घडामोडी यांचा सातत्यानं आढावा घेत असतात आणि त्याच्या अपडेटसुद्धा मार्केटमध्ये देत असतात. पण प्रामुख्यानं बाजारामध्ये जी चर्चा होते ती कोनाब आणि यू एस डी I या दोन संस्थांच्या अंदाजाची. तसं तेथील काही शेतकरी लॉबिंग आहेत म्हणजे संघटना आहेत, ते सुद्धा उत्पादनाचे अंदाज देत असतात. आणि आपण जर यंदाचा आढावा घेतला तर शेतकऱ्यांच्या या लॉबीज हे जे काही अंदाज दिले जात आहेत म्हणजे सरकारी संस्था असेल किंवा यू एस डी असेल तर यांच्या अंदाजाशी या लॉबी सहमत नाही, म्हणजे शेतकरी सहमत दिसत नाहीत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ब्राझीलच्या उत्पादनाचा जो आकडा सध्या सांगितला जातो प्रत्यक्षात त्यापेक्षा ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन हे निश्चितच कमी आहे. आणि त्यामुळं जेव्हा आपण पाहिलं की फेब्रुवारीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा निच्चांकी पातळीवर गेला होता, तेव्हा ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादकांनी म्हणजे शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री ही काहीशी थांबवली होती. पण जसं मागच्या आठवड्यापासून सोयाबीनच्या बाजारामध्ये काहीशी सुधारणा झाली तेव्हा ब्राझीलमधील शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीनची विक्री काही प्रमाणात वाढवल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव काहीसे सुधारण्यामागं जसं उत्पादन हा एक भाग होताच, त्यासोबतच खाद्यतेल तसंच सोयाबीन ह्या घटकांचा सुद्धा परिणाम आपल्याला एकूणच बाजारावर दिसून येत होता. आता ब्राझीलच्या शेतकऱ्यांची विक्री वाढल्यानं आंतरराष्ट्रीय बाजारात साहजिकच आपल्याला सोयाबीनचा पुरवठा सुद्धा काही प्रमाणात वाढलेला दिसतोय. परंतु सध्या बाजार हा जो काही निच्चांकी पातळीवर होता, मंदीत होता किंवा आपण म्हणू शकतो की निगेटिव्ह सेंटिमेंटच्या बाजूने चालत होता, त्यामध्ये आपल्याला काहीशा अशा सकारात्मक घडामोडी दिसून येत आहेत. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलाचे भाव हे आपल्या निच्चांकी पातळीवरून काही प्रमाणात आता सध्या आपल्याला सुधारलेले दिसत आहेत. परंतु मागच्या तीन आठवड्यांमध्ये या तिन्ही मालाच्या भावांनी जी काही सुधारणा केली होती किंवा आपल्याला सुधारणा दिसून आली होती, ही सुधारणा बाजारामध्ये टिकली नाही. या तिन्ही मालाचे भाव आपल्याला सध्या एका भाव पातळी दरम्यान फिरताना दिसत आहेत आणि त्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला चढ उतार सुद्धा दिसून येत आहेत. परंतु भाव पातळी ही आपल्या निच्चांकी पातळीवरून काहीशी सुधारलेली दिसते. आता हे होतं ब्राझील आणि ब्राझीलच्या महत्त्वाच्या घडामोडी. पण मग आपला महत्त्वाचा प्रश्न असा असतो की आपल्या देशातल्या सोयाबीन बाजाराचं काय? तर सध्या आपल्या देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनला अजूनही जसं मागच्या तीन चार आठवड्यांपासून भाव मिळतोय तोच भाव म्हणजे चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान बाजार दिसतोय. आता निश्चितच हा बाजार आपल्या शेतकऱ्यांना परवडणारा नाही आहे. परंतु याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या घटना आहेत किंवा घडामोडी आहेत. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातली मंदी. आपण जरी आता चर्चा केली की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलाची भाव पातळी काही प्रमाणात वाढलेली दिसते, तरीही भावपातळी एवढी सुद्धा वाढली नाही की त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला आपल्या बाजारामध्ये किंवा एकूणच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येईल. Soybean बाजारातले अभ्यासक सांगतात की ही फक्त एक सकारात्मक एक परिस्थिती आपल्याला बाजारामध्ये दिसून येते. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा बारा डॉलरपेक्षा काहीसा शिल्लक होईल किंवा काहीसा जास्त होईल तेव्हा आपल्याला भारत आणि इतर देशांमध्ये सोयाबीन भावामध्ये काहीशा हालचाली दिसून येऊ शकतात. आता आपल्या देशातल्या बाजाराबद्दल बोलायचं झालं तर आंतरराष्ट्रीय बाजार आणि आपल्या सरकारचं एकूणच धोरण, कारण सरकारनं खाद्यतेलाचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झाले तरीही खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ केलेली नाही. आपले शेतकरी असतील, शेतकरी नेते असतील किंवा खुद्द ज्या काही रिफायनरीज आहेत, उद्योग आहेत, अनेकांनी मागणी केली की खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करायला हवी, पण सरकार निवडणुका आणि ग्राहकांचा विचार करून हे करत नाही आहे आणि त्याचा थेट दबाव आपल्या सोयाबीनच्या भावावर आपल्याला येताना दिसतोय. आता सरकारचं हे धोरण जर आपण लक्षात घेतलं आणि सरकारचं जे उद्दिष्ट आहे की निवडणुकांच्या काळामध्ये खाद्यतेलाचे भाव वाढले नाही पाहिजे, त्यामुळं आपल्याला सध्या तरी पुढचे एक दोन महिने सोयाबीन बाजारावर काही प्रमाणात दबावच दिसतोय. म्हणजेच भावपातळीमध्ये आपल्याला काहीसे चढउतार दिसतील, परंतु दरामध्ये मोठ्या वाढीची अपेक्षा सध्या नसल्याचं सुद्धा बाजारातील अभ्यासकांनी स्पष्ट केलं आहे. आता सोयाबीन बाजारामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात, आंतरराष्ट्रीय बाजार आणि त्याचा आपल्या देशातील बाजारावर नेमका काय परिणाम होतो हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.